वसईमध्ये सनकी प्रियकराने त्याच्या प्रेयसीची भर दिवसा भर रस्त्यात निर्घृणपणे हत्या केली. या घटनेचा व्हिडिओ देखील समोर आला असून आजूबाजूचे लोक नुसते बघ्याची भूमिका घेऊनच उभे होते. कोणीही त्या तरुणीला वाचवण्याचा किंवा त्या हल्लेखोर तरुणाला रोखण्याचा प्रयत्न केला नाही. हत्येनंतरही तो मारेकरी सतत ओरडत होता आणि तिच्यावर वार करतच होता. माणुसकी नावाचा प्रकारच जगात उरलाय की नाही असा प्रश्न पडावा, माणसाचा माणसावरील विश्वासच उडावा अशी एक मन सुन्न नव्हे तर बधीर करणारी घटना मुंबईजवळील वसई शहरात घडली. पुरोगामी राज्य अशी ख्याती असलेल्या महाराष्ट्रात भर दिवसात भर रस्त्यात अनेक लोकांसमोर एका मुलीवर वार केले जातात. ती तडफडून जीव सोडते आणि तिचा मारेकरी जोरजोरात ओरडत तिच्यावर वार करत राहतो. धक्कादायक म्हणा किंवा मनाला विषेद वाटेल अशी घटना म्हणा, पण एक व्यक्ती सोडली तर कुणीही त्या नराधम मारेकऱ्याला रोखण्याचा प्रयत्न करताना दिसत नाही. रस्त्यावर चालणारे अनेक जण ते पाहत बघ्याची भूमिका घेत होते. कोणी मोबाईलवर याचा व्हिडिओ शूट करत होते तर कोणी सरळ तिथून पळच काढला. प्रेम प्रकरणातून प्रेयसीची हत्या करणाऱ्या त्या मारेकऱ्याने तिची हत्या केलीच, पण ती मृत झाल्यावरही तिच्यासमोर बसून तो मोठमोठ्याने ओरडत होता आणि माझ्यासोबत असं का केलंस असं म्हणत तिलाच जाब विचारत होता. त्यानंतरही त्याने तिच्या डोक्यावर पुन्हा पुन्हा निर्दयीपणे वार केलेच. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.